दर्शनाला मित्रांनो. तर आज आकुर्डी येथे यात्रा आहे मित्रांनो खंडोबाची. तर तुम्हाला यात्रा दाखवणार आहे आपल्या खंडोबाची. तर बघू शकता आकुर्डीमध्ये आलो आपण, आता दर्शन घेणार आहे आणि पूर्ण संपूर्ण तुम्हाला मी दुकान दाखवणार आहे, कोणते कोणते दुकान आले आकुर्डीमध्ये. तर मित्रांनो चला या व्हिडिओला सुरुवात करतो. मी आहे CHATARKAR Nandu, या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका मित्रांनो. चला आपण खंडोबाची यात्रा बघू, कशा प्रकारे यात्रा भरली आहे. तर बघू शकता दुकाने आले आहेत, संपूर्ण मोठमोठे दुकाने आले आहेत. तर आपण मंदिर बघणार आहे कशा प्रकारे सजावट केली आहे मंदिराची. तर चला तर मित्रांनो, तर हा खंडोबा माळ आहे मित्रांनो, खंडोबा चौक आहे आणि इथं मंदिर आहे. बघू शकता संपूर्ण मंदिर एकदम चांगल्या प्रकारे सजावट केली आहे. मंदिर पण दाखवणार आहे तुम्हाला कशा प्रकारे मंदिर आहे. तर आपण आलो आहे मंदिराजवळ मित्रांनो, आता दर्शन घेणार आहे आणि दर्शन घेऊन आपण परत दुकानं दाखवणार आहे तुम्हाला कशा प्रकारे दुकान आलेत. तर संपूर्ण गर्दी आहे मित्रांनो आज खंडोबाच्या मंदिरामध्ये, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता मित्रांनो आपण आलो आहे मंदिरामध्ये आणि दर्शन घेणार आहे थोड्याच वेळानं. आणि खंडोबाचं एकदम दर्शन चांगल्या प्रकारे होईल काय आज गॅरंटी नाही, कारण फुल गर्दी आहे मित्रांनो. बघू शकता मंदिर कशा प्रकारे मंदिर सजावट केले आहे आणि संपूर्ण संध्याकाळी तर संपूर्ण गर्दी होणार आहे मित्रांनो मंदिरामध्ये. हाराचे व बेलाचे संपूर्ण दुकान आहे इथं. आता आपण आतमध्ये जाऊ आणि दर्शन घेऊ मित्रांनो. संपूर्ण परिसर बघू शकता तुम्ही बाहेरून कशा प्रकारे आहे. तर पण चालू आहे मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. बघू शकता संपूर्ण भाविक आले आहे तिथं दर्शनासाठी. तर एकदम चांगल्या प्रकारे मित्रांनो दर्शन घेणार आहे. तर आता मंदिरामध्ये आलो आहे आपण, बघू शकता संपूर्ण मंदिर कशा प्रकारे आहे. तर हे बघा मित्रांनो मंदिर, तर फुल गर्दी आहे मित्रांनो मंदिरामध्ये आज दर्शन घेण्यासाठी. बघू शकता संपूर्ण त्याचं दर्शनासाठी आज आले आहेत भाविक. तर आपण पण आलोय दर्शनासाठी आणि दर्शन घेणार आहे. तर फुल गर्दी आहे मित्रांनो आज मंदिरामध्ये. तर ह्या आकुर्डीमध्ये दर्शन येत असतो आपण दरवर्षीप्रमाणे. जय जय शंभू देवा, हर हर महादेवा. तर मंदिरामध्ये फुल गर्दी आहे मित्रांनो आज. तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे गर्दी आहे.
येळकोट येळकोट जय मल्हार. कुठं जाते तू? येळकोट येळकोट जय मल्हार.
या ठिकाणी आलेली सर्व भक्त भाविकांचे
दर्शन घेतलाय, पेढा घेतला बघ खायला. दर्शन झाल्याच्या नंतर पेढा खाल्ला. आता दुकानं दाखवतो तुम्हाला. दुकानं बघू शकता कशा प्रकारे दुकान इथं संपूर्ण दुकान बघू शकता. खेळण्याचे दुकान आले इथं मंदिराच्या साईडनं खंडोबाच्या. तर हे आकुर्डीमध्ये मंदिर आहे मित्रांनो, खंडोबाचं मंदिर आणि सर्वात मोठं मंदिर आहे मित्रांनो हे आकुर्डी गावामधलं. तर इथं आता हे 2 दिवस मित्रांनो यात्रा आहे खंडोबाची. तुम्ही येऊ शकता दर्शनाला आणि दर्शनाचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. आपण आलो होतो दर्शनासाठी, तर दर्शन घेतलं आहे आणि संपूर्ण दुकानात बघू शकता तुम्ही कशा प्रकारचे दुकान आहेत. तर माल भारे, माल भारे. तर बघू शकता लहान लेकराचे खेळणे आले मित्रांनो इथं संपूर्ण. तर यात्रा आहे छोटीशी खंडोबाची मंदिराची, दरवर्षी इथं यात्रा भरत असते. तर बघू शकता संपूर्ण ग्राउंडमध्ये. तर भरपूर दुकान आहेत मित्रांनो यावेळेस पण. आता दुकानं तर दाखवले तुम्हाला. आता व्हिडिओ इथं संपवतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी आहे CHATARKAR Nandu, या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जय खंडोबा. तर मित्रांनो इथंच यात्रा संपवतोय. चला तर आता व्हिडिओ संपवतो मित्रांनो.